बुलढाणा जिल्ह्याच्या मुख्य केंद्राला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली आहे. विशेषतः त्रिशरण चौक ते सुंदरखेड आणि पुढे खामगावच्या दिशेने जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. हा रस्ता आता अपघातांना उघड निमंत्रण देणारा ठरत आहे. केंद्र आणि राज्य सरकार रस्ते विकासाचे दावे करत असले तरी बुलढाण्यातील हा मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांच्या जीवावर उठल्याचं सांगितलं जातं. राष्ट्रीय महामार्ग असल्याने या मार्गावर अवजड वाहने, ST बस आणि नागपूर, अकोला यांसारख्या मोठ्या शहरांकडे भाजीपाला नेणाऱ्या वाहनांची मोठी वर्दळ असते. मात्र रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या अवाढव्य खड्ड्यांमुळे चालकांना मोठी कसरत करावी लागते. खड्डा चुकवण्याच्या नादात वाहनांचे नियंत्रण बिघडून दररोज लहान मोठे अपघात घडल्याचे दिसून येतात. अनेक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. स्थानिक नागरिकांनी आणि प्रवाशांनी संताप व्यक्त केल्यानंतर प्रशासनाने काही ठिकाणी मुरूम आणि माती टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा निव्वळ दिखावा ठरला असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यात निकृष्ट दर्जाची माती मिश्रित मुरूम टाकल्याने हा अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे हा मुरूम बाहेर निघत असल्याचं सांगितलं जातंय. त्रिशरण चौक ते सुंदरखेड दरम्यान काही ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू असल्याचं दिसतं. मात्र या कामाचा वेग कासवगतीपेक्षाही अत्यंत संथ आहे. कामाचे नियोजन नसल्याने वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होते. धुळीच्या प्रदूषणामुळे स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याचा देखील प्रश्न ऐरणीवर आला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांचाही ठेकेदारावर कोणत्याही प्रकारचा वचक दिसून येत नाही, असं नागरिकांचं म्हणणं आहे. हा रस्ता जिल्ह्याच्या नकाशातून वगळला आहे की काय, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून त्रिशरण चौक ते सुंदरखेड खामगाव हा रस्ता दुर्लक्षित राहिलेला आहे. मागच्या काही महिन्यापूर्वी इकडे पॅचेसचे कामं सुरू केले होते, ती देखील आता सध्या बंद करण्यात आलेली आहेत. हा रस्ता दुर्लक्षित का राहिला हेच इथल्या नागरिकांना, मी एक नागरिक म्हणून कळेनासे झालेले आहे. रस्त्यावर असंख्य खड्डे आहेत. इकडे रहदारी, गाव वस्ती असल्यामुळे रहदारी अत्यंत जास्त प्रमाणात आहे, तरी देखील या रस्त्याकडे शासनाचे लक्ष अद्यापपर्यंत गेलेले नाहीत. इकडे दोन तीन कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, ट्युशनची मुलं दिवस भर ये जा करत असतात आणि त्यामुळे अपघाताचे प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहेत. तरी शासन या दुर्लक्षित भागावर लक्ष देऊन भविष्यात हा रस्ता चांगल्या पद्धतीने कॉन्क्रिटीकरण करेल अशी अपेक्षा आमच्या सुंदरखेड वासियांना आहे.
हा रस्ता सुंदर आपलं त्रिशरण चौकापासून ते मारवळपर्यंत एवढा खराब झालेला आहे की खूप खराब झालेला आहे. या रस्त्यावर वर्दळ एवढी आहे की लहान मुलंही शाळेच्या गाड्या जात आहेत. सेंट जोसेफ स्कूल आहे, पोदार स्कूल आहे, त्यानंतर कॉलेज आहे आणि मुलांचीही बरीच वर्दळ राहते. या रस्त्यावर ॲक्सिडेंटही एवढे झालेत की भयानक. ओव्हरटेकही करायचं म्हटलं सुंदरखेडपासून ते त्रिशरण चौकापर्यंत तर एका छोट्या मोटरसायकलवाल्यालाही कार ओव्हरटेक करायला अवघड जाते आणि रस्ताही खूप अरुंद आहे. या रस्त्यावर आमदार साहेब बुलढाण्याची बरेच कामं करत आहेत. हाही रस्ता आमचा लवकरात लवकर करून देतील अशी अपेक्षा.